अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या जनताराज्य न्यूज चॅनेलने श्री सिद्धेश्वर यात्रेचे लाईव्ह प्रक्षेपण करत घरबसल्या लाखो प्रेक्षकांना श्री सिद्धेश्वर अक्षता सोहळ्याचा अनुपम्य याची देही याची डोळा अनुभव दिला आहे. याकामी जनताराज्य न्यूज चॅनलच्या संपूर्ण टीमने योगदान देत यात्रेतील मुख्य दिवस असलेल्या अक्षता सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण Jantarajya News या आपल्या सोशल मीडिया हँडलवर तसेच केबल लाईनद्वारे, सोबतच चॅनलच्या माध्यमातून फडकुले सभागृहानजीक 10 बाय 20च्या LED स्क्रीनद्वारे भाविक भक्त तसेच भक्तगणांना यात्रेतील प्रत्येक घडामोडीचे सुस्पष्ट आणि विना अडखळा लाखो सोलापूरकरांपर्यंत यात्रा पोहोचवण्याचे कार्य केले आहे. या प्रसंगी चॅनलच्या संपूर्ण टीमने आपले योगदान दिल्याचे पाहायला मिळाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.